सर्वसामान्यांचा बुलंद आवाज बीजी चोवीस तास हे काम नवे जबाबदारी आमची पक्ष प्रवेश करणार आहेत ते सर्वच सत्कर होते मी प्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या इथे जमलेल्या सर्व पदाधिकारी असतील आणि कार्यकर्ते असतील यांना मनपूर्वक शुभेच्छा दिली कारण आपण दोन दिवसापूर्वी पाहिला असेल निवडणूक आयोगाने घड्यालही आपल्याला दिलं आणि पक्षही आपल्याला दिला जी लोक जे कार्यकर्ते बऱ्याच दिवसापासून संभ्रमात होते घड्याल कुणाकडे जातोय पक्ष कुणाकडे जातोय त्यानंतर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करू परंतु तीही चिंता आता अशोक मिटलेली भेटलेली आहे कारण काम करत असताना दोन्ही तालुक्यामध्ये आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची घोडजवड सुरू असताना आज अजित शेठ खोद असतील प्रसाददादा पाटील असतील निलेश दादा असेल राजू पाटील असतील दत्त जाधव असतील दीपक गायकवाड असतील त्यांच्या शक्तीशी त्यांच्यासारखे प्रमुख पदाधिकारी आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत कर्जतमधून मधून कळम ग्रामपंचायतीमध्ये येण बरेच प्रमुख कार्यकर्ते आपल्यामध्ये पक्ष प्रवेश करणार आहेत पाणकेवडी ग्रामपंचायतीमधील माझ्या महिला भगिनी मोठ्या प्रमाणात आपल्यामध्ये पक्ष प्रवेश करणार आहेत कर्जत शहरामध्ये आमचा बिलाल अशी असतील आणि मनसेमधून आमच्याकडे आलेला आमचा आज आपल्या पक्ष प्रवेश करणार तुम्ही सुमी कुटुंब असेल आज मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या पक्षामध्ये पक्षप्रवेश होत आहे मी सर्वांना आपल्या पक्षामध्ये प्रवेश देत असताना आपल्या पक्षामध्ये स्वागत करत असताना मी त्यांना आपल्या सर्वांच्या साक्षीने शब्द नक्की देतो कारण आपल्या पक्षामध्ये आपला सर्वांचा मान सन्मान आपल्या सर्वांची उंची कशी वाढेल आपल्याला पक्षाची ताकद कशी देण्यात येईल ही सगळी जबाबदारी मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सगळ्यांच्या समोर घेतो कारण आपण आज अजित शेठ सारखे एक चांगले उद्योजक आपल्या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत छत्तीशेमध्ये त्यांचा चांगला बदल आहे मला आमच्या प्रसाद दादा सुद्धा सांगितलं तर आम्ही सर्वजण तीन चार वर्षापासून बी जे पीमध्ये काम करत होतो बी जे पीमध्ये काम करत असताना बी जे पीमध्ये काम करणारी यंत्रणा खूप चांगली आहे काम करत असताना त्यांची नियमावली खूप चांगली आहे परंतु इलेक्शन झाल्यानंतर कार्यकर्त्यांना दुर्लक्षित करण्याचं काम असेल कामापुरतं वापरून झाल्यानंतर त्यांच्याकडे ताकद देण्याचं काम असेल हे अनेक पक्षामध्ये आपण बघत आलेलो आहोत परंतु आपल्या पक्षामध्ये कोणी नेता नाहीये अजित शेठ तुम्हीच आमचे नेते आणि तुम्हीच आमचे कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये सर्व कार्यकर्ते आणि नेते समसमान आहे कारण आज आपण जर बघितलं असेल तालुक्यामधील महिला वर्ग असेल युवक वर्ग असेल मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यामध्ये त्यांचा कळ आहे अंकित शेठ सारखा नेतृत्व जिल्ह्याचं नेतृत्व आपल्याकडे आहे अंकित शेठच्या माध्यमातून असेल असेल त्यांच्या माध्यमातून योगांची घोडतोड आपल्या तालुक्यामध्ये चांगली आहे महिलांच्या दोन्ही तालुक्याच्या अध्यक्ष असतील शहराचे अध्यक्ष असतील त्यांचंही काम चांगल्या पद्धतीने चालू आहे विद्यार्थी शेळेच्या आमच्या सर्व आमच्या कर्तृत्ती युक्त असेल सुचिता असेल विद्यार्थी शेतीचा अध्यक्ष आमचा आदेश असेल सर्व प्रमुख पदाधिकारी काम करत आहेत पण पुढच्या काळामध्ये काम करत असताना आपल्याकडे सर्वांना संघटित राहण्यासाठी सर्वांशी संघर्ष करण्यासाठी येणाऱ्या निवडणुकी असतील त्यामध्ये लोकसभेची निवडणूक कधीही लागू शकते ग्रामपंचायतीची निवडणुका कधीही लागू शकतात त्यासाठी पक्षाकडून जी ताकद लागेल ग्रामपंचायत निवडणुकीसाठी जी पक्षाकडून ताकद लागेल ते ताकद देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आपल्या सर्वांना देईल परंतु आपल्या पक्षाकडून जो आपला आदेश येईल लोकसभेच्या माध्यम बाबतीत जर आपण अशा सांगितल्याप्रमाणे तीन तीन पक्षाची आघाडी आपल्या पक्षामध्ये आहे त्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल शिंदेगड शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी असेल यांची महायुती आपली आहे परंतु लोकसभेसाठी आपल्याला जी पक्षाकडून जो आदेश येईल तो आदेश आपण सर्वांनी तर या ठिकाणी काम करणार आहोत पुढच्या काळामध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणूक येतील ग्रामपंचायतीच्या निवडणुका जिंकण्यासाठी आपल्याला जिंकले जी जी ताकद लागेल त्या ताकदीमध्ये सर्व पक्षाचे प्रमुख असतील सर्व पदाधिकारी असतील सर्वांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना आपल्या ग्रामपंचायतीमध्ये जे उमेदवार असतील त्यांना या ठिकाणी दाखद ताकद देण्याचं काम केलं पाहिजे आपण जर पाहिलं असेल तर माझे सर्व पत्रकार इथे उपस्थित आहेत पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना मी पत्रकार पत्रकार बांधवांचा मनापासून धन्यवाद देईन कारण प्रत्येक वेळी आपला कुठलाही कार्यक्रम असू द्या तर पत्रकार बांधवांचं आपल्याला मोठ्या प्रमाणात त्यांचं आपल्याला योगदान असतं त्यांच्याकडून एक ही ताकद मिळत पाहिजे ती ताकद आपल्याला पत्रकार बंधू देत असतात तर आपल्या पक्षामध्ये काय चाललंय आपल्या पक्षामध्ये घोडजवड कशी आहे हे पक्षाची जी आपली जी निर्मिती कशी झाली पक्षामध्ये आपली पक्ष वाढ कशी पद्धतीने करतोय हे पत्रकार बंधू आपल्या तालुक्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये करण्याचं काम करत असतात पुढच्या काळामध्ये पत्रकार बंधू असतील त्यांना मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो आपल्याकडून आमच्या पक्षाकडून आपण जेव्हा आम्हाला जे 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 सहकार्य करतात त्यासाठी आम्ही आमच्याकडून तुम्हाला काही सहकार्य लागेल ते सहकार्य आम्ही आपल्याला नेहमी घेत राहू परंतु आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून माझ्या महिला भगिनी असतील माझे युवक कार्यकर्ते असतील आपण जेव्हा जेव्हा पक्षाची संघटना बांधलं असतो संघटना हा पक्षाचा आपला कडा आहे आपण दोन्ही तालुक्याचे तालुका अध्यक्ष आपल्याला वारंवार सांगत असतात का आपल्याला पक्ष संघटना बांधायची आहे आपल्याला बूथ कमिटी तयार करायची आहे आपण बूथ कमिटीवर सर्वांनी लक्ष देणं गरजेचं आहे आपल्या पक्षाचे नेते भाई मदत असतील हे आपल्याला वारंवार सांगत होते का भूथ कमेडी तयार करा भूथ कमिटी तयार करा जोपर्यंत भूथ कमिटी तयार होत नाही तोपर्यंत आपल्या गावातील जी आपली सक्रिय कार्यकर्त्यांची कमेडी आहे हे आपल्याला माहिती पडत नाही आपण सर्वांना मी आजच्या या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमानिमित्ताने मी सर्वांना एक विनंती वगैरे सूचना करतो का आपण पुढच्या काळामध्ये प्रत्येक गावगावमध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये जेवढे बूथ असतील तेवढे गाव कमेडी असतील ते आपण सर्वजण कार्यकर्ते मिळून सर्व पदाधिकारी मिळून आपण बूथ कमेडी कराल असं मी सर्वांना आपल्या सर्वांच्या साक्षीने आपल्याला एक विनंती नृंजीवादार सुद्धा करतो परंतु कार्यक्रमाच्या पक्षप्रवीण बघितला असेल अशोक दादा आपलं तुमच्यासारखे प्रमुख कार्यकर्त्या छत्तीश्रीमध्ये आपण काम करतात आमची मेवडे दरमुशी देवकर आहे अशोक दादा आहे तुम्ही सर्वजण भांकीशी मी सांगितलं मगाशी भाषणामध्ये इथे छत्तीसशी तिथलं आमदार तालुका वगैरे पाहिजे ना खरं बोलले तुम्ही मग छत्तीशी जी आपल्याला आवश्यकता असते शरद बाईनी आपल्याला मागच्या कीर्तनच्या भाषणातच सांगितलं होतं तर छत्तीच्या भागपासून आपल्या सोबत असेल पण आता आपल्यासारखे सर्व सक्रिय कार्यकर्ते आपल्या माध्यमातून चांगलं काम करत आहेत मला वाटतं अंधी तुमचे सर्व पदाधिकारी खालापूर तालुक्यातील खोपोडी शहरामधील खालापूर शहरामध्ये सर्व आपल्या तालुका अध्यक्ष असतील यांचं काम एकदम चांगल्या पद्धतीने सुरू आहे मी त्याला सर्वांना मनापासून धन्यवाद देतो त्याच पद्धतीने कर्जतमध्ये सुद्धा आमचे भगवानशेट असतील दोन्ही लोकांचे असतील दोन लॉकडाय आमच्याकडे दोन्ही पद्धतीने काम करतात सर्व सेलचे अध्यक्ष असतील सर्व सेलचे अध्यक्ष काम पुढच्या काळामध्ये येणारी कुठलीही निवडणूक आणि कुठल्याही क्षणी लागली तर आपल्या पक्षाची निवडणूक लढवण्याची आजही तयारी आहे उद्याही तयारी असेल हे आपल्या साक्षी आपल्या पक्षामध्ये आपण बघितलं असेल कोण कोणावर अजे देत नाही कोण कोणाला सूचना देत नाही आपण केली तर विनंती करतो कारण आपल्या पक्षामध्ये सर्व कार्यकर्ते हे विनंतीला मान देणारे कार्यकर्ते आहेत काही कार्य पक्षामध्ये आदेश दिला, दिला जातो तसा आपला पक्ष आदेशाचा पक्ष नाही आहे तर विषय ना तर आपण सर्वांनी एकत्रित काम करायचं पुढच्या काळामध्ये आपण बऱ्याच दिवसापासून आपण सर्व काँग्रेस विचाराचे लोक होतो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आपण काम करत होतो सर्वांची जी इच्छाशक्ती होती तर आपल्याला घड्याला आलं पाहिजे ते घड्याल चिन्ह आपल्याला आलेलं आहे आता आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करायचं आहे पुढच्या काळामध्ये येणाऱ्या सर्वच निवडणुका असतील त्यामध्ये सहकार क्षेत्र असेल मला वाटतं आतुष आले भातगिरीच्या निवडणुका निवडणुकीसाठी आमचे असतील आप्पा मंडवले आले होते आपण केले ना असतील हे सर्व सहकार मशी आहेत यांच्या ताब्यात आपल्याला भातकीला सुद्धा जिंकून द्यायचे आहे आपण पुढच्या काळात गेल्या सर्वच निवडणुका पण त्यामध्ये सहकार सोसायटी असू द्या तुमच्या सहकारमधल्या कुठल्याही निवडणूक असू द्या सर्वांचा सर्वांचं मार्गदर्शन असणं गरजेचं आहे कारण आपण आपल्या सर्वांनी ठरवलेलं आहे प्रत्येक रविवारी आपण आपल्या पक्ष कार्यामध्ये यायचं आहे प्रत्येक रविवारी आपल्यापणाला बोलवण्याची गरज नाही प्रत्येक रविवारी आपण आपल्या पक्ष कार्या म्हणजे प्रदांची नियुक्ती असेल नवीन पक्षाचा प्रवेश असते त्या प्रवेशासाठी आपण सर्वांनी कर्जत असेल खाणापूर असेल आपण दोन्ही दिवशी वाढ ठरवलेला आहे कर्जत मध्ये रविवार असेल मला वाटतं आता कलापूरचा कार्यक्रम घेऊ आपण सर्वांनी मोठ्या संख्येने आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी मला वाटतं आपल्याला जागा कमी पडली पुढच्या काळामध्ये त्या गोष्टीचाही आपण विचार करू आणि असं उभं राहायला कार्यकर्ता लागणार नाही त्याची सुद्धा आपण नक्की काळजी घेऊ परंतु आज पक्षामध्ये जो पक्षाचा जो आपल्याकडे घोडदौड चालू आहे आज आजी शेट्टी सांगितले बघाशी प्रत्येक रविवारी आमच्या छतिशी मधून मोठ्या प्रमाणात आम्ही ताकद जाऊ आणि जास्तीत जास्त संख्येने आपल्याकडे पक्ष प्रवेश करण्याचं काम करू आजी मी तुम्हाला असेल तुम्हाला असेल कलम मंडळी कलम मंत्री मंडळी असतील आमच्या कुमार ज्या मी मनापासून धन्यवाद देईन कारण आज इतका मोठा पक्ष प्रवेश होत आहे आमच्या कर्ज शहरामधून सूर्य कुटुंब आपल्यामध्ये पक्ष प्रवेश करत आहे भिला शहर आपल्यामध्ये पक्ष प्रवेश करत आहे अशा पक्ष प्रवेशाने आपल्या पक्षाची ताकद नक्कीच दुर्गुडीत होणार आहे आमचा प्रशांतजी मोरे आज तो सुद्धा आपल्या नगरमधून ते सर्व मित्रमंडळी आपल्यामध्ये पक्ष प्रवेश करतोय म्हणजे कर्त शहरामध्ये सुद्धा भगनशिवाय आपण चांगल्या पद्धतीने काम करतोय पुढच्या काळामध्ये प्रत्येक मध्ये जाऊन प्रत्येक मध्ये कसा आपला पक्षप्रवेश करता येईल प्रत्येक मध्ये वॉर्ड कमिटी कशी आपल्याला तयार करता येईल प्रत्येक वॉर्डमध्ये आपले कार्यकर्ते कोण त्यामध्ये भाजपचे कार्यकर्ते कोण असतील महिलांचे कार्यकर्ते कोण असतील युवकांचे कोण असतील युवतींचे कोण असतील याची सर्व काळजी आपण घेतलेली पाहिजे पण मी सर्व सेलच्या सेलच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा एक सुद्धा देतो आपण सुद्धा आपल्या कमिटी तयार करणं गरजेचं आहे त्यामध्ये कुठे काही तुम्ही असाल असतील युक्ता तुम्ही सर्वांनी तुमच्या सर्व कमिटी काही दिवसातच तयार करणं गरजेचं कर आहे प्रत्येक गावामध्ये जाऊन भूथ कमेडी करणं गरजेचं आहे आपल्याला कर येणाऱ्या निवडणुकीसाठी आहेत लवकरच आपण आपला प्रोग्राम जाहीर करू आणि प्रत्येक गाव जाऊन गावामध्ये गाव भेटी मिळून आपण एक प्रोग्राम तयार करणार आपण आम्ही तुम्ही तुमच्या भेटीला असायचं प्रोग्राम आपण पुढच्या काळात तयार करतोय आणि प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक गावाला आपला विचार समजून सांगण्याचं काम आपण सगळ्यांनी पुढच्या काळामध्ये करायचं आहे आपल्या पक्षाची आपल्याला सर्व लोकांना सांगायचं आहे आणि ज्यांना ज्यांना आपल्या पक्षामध्ये जे आपल्या पक्षामध्ये आहेत त्यांना आपल्याला पुन्हा एकदा जबर ताकद देऊन त्यांना सक्रिय करायचं आहे आणि ज्यांना ज्यांना आपल्या पक्षामध्ये रेवीन कशा पद्धतीने घेता येतील यांना सुद्धा आपण त्यांचं स्वागत करण्यासाठी आपण प्रत्येक गावात जाऊन येण्याचा त्यांच्या भेटीगाठी घेऊ आणि आपल्या पक्षाची ताकद वाढण्याचं सर्वजण काम करू पण हे सर्व करत असताना मला फादर असेल सर्व सेलचे अध्यक्ष असतील सर्व कमिटी असतील त्यांनी सर्वांनी आपल्याला बरोबर जाऊन गावामध्ये गाव बैठक घ्यायची आहे पुढच्या काळामध्ये आपण चांगल्या पद्धतीने काम करू आज आपल्या पक्षामध्ये ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला आहे जो प्रवेश करणार आहे त्यांचं मी मनापासून स्वागत करतो त्यांना पुन्हा एकदा एक शब्द देतो का तुमचा आमच्या पक्षामध्ये आपल्या पक्षामध्ये तुमचा काय महान सन्मान प्राप्त जाईल तुम्हाला प्रत्येक तुमच्या दुःखातुखात प्रत्येक तुमच्या आदर्च्या काळात तुम्हाला ताकद दिली जाईल इतकं म्हणून मी थांबतो जय हिंद जय राष्ट्रवाद त्यानंतर राजू पाटील यांचाही आपल्या पक्षात गेश दत्तात्रय आढाव देखील आपल्या पक्षात स्वागत निलेश शिंदे यांचाही आपल्या पक्षात प्रवेश होते त्यांचे पक्षातून अजित शेठ प्रसाद पाटील राजू पाटील दत्तात्रय आढाव दीपक गायकवाड निलेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मोरेश्वर तात्या शिंदे निकिता मोरेश्वर शिंदे मयुरेश मोरेश्वर शिंदे भाग्यश्री मोरेश्वर शिंदे सुरेश महादूर शिंदे वृद्धे सुरेश शिंदे संस्कृती सुरेश शिंदे जागृती सुरेश शिंदे त्याचबरोबर रमाबाई तात्या शिंदे दत्तात्रय पंढरनाथ पाटील तुळशीदास नारायण शितोळे तनुजा तुळशीदास शितोळे लक्ष्मण चित्तूर शितोळे खंडू नारायण शितोळे लहू खोपी नारायण पाटील गोविंद ककाराराम उतेकर नीलाबाई गोविंद दो भुते उतेकर मारुती शंकर शिंदे उषा मारुती शिंदे मनीष मारुती शिंदे मोरेश्वर गजानन शिंदे मेघा मोरेश्वर शिंदे सौरभ मोरेश्वर शिंदे गौरव मोरेश्वर शिंदे रवी लक्ष्मण साळुंके प्रिया रवी साळुंके गोपाळ गजानन शिंदे नीता गोपाळ शिंदे रुपेश परशुराम शिंदे त्याचबरोबर प्रसाद वामन मालेकर सागर अशोक हुतेकर दीपक सुरेश गायकवाड अरुण सखाराम गायकवाड किसन विठ्ठल गायकवाड कानू पांडुरंग गायकवाड नमो बापू गायकवाड रमेश गणपत गायकवाड संतोष देव गायकवाड अमर मालती गायकवाड नामदेव पांडुरंग गायकवाड तुळसाबाई किशन गायकवाड गुलाब अरुण गायकवाड लता संतोष गायकवाड रेश्मा गुंदराम गायकवाड शीतल अमर गायकवाड दीपक गायकवाड संगीता लक्ष्मी बालकृष्ण परब अनिषा गाखमारे नूतन गणेश पाटील चंद्रवती हरिश्चंद्र चौधरी मालता लहू तवर चौकशी सुनील जाधव साळुंखे गोपाळ गजानन शिंदे गीता गोपाळ शिंदे मुंबेश परशुराम शिंदे त्याचबरोबर प्रसाद पावन वालेकर सागर अशोक उटेकर आज यांचा मनीषा किशोर वाघमारे रेणुका सदा पवार निलाबाई वाघमारे आज या सर्व महिला वकिनीच राष्ट्रवादी लक्ष्मी बाळकृष्ण परब निकिता नेलकंड ठोबरे मनिषा वाघमारे नूतन गणेश पाटील चंद्रवती हरिश्चंद्र चौधरी मार्गा लहू कवर चौकशी सुनील जाधव लोखा राम वाघमारे प्रदीप पिंट्या वाघमारे नाथ तुषिरा भजलेकर पार्वती गणेश वाघमारे धर्मा पुरा वाघमारे नमस्कार बी जी चोवीस तासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आपण पाहू शकता मी आता घारेसाहेब यांच्या कार्यालयामध्ये आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कर्जत तालुका जनसंपर्क का कार्यालय येथे आहे आणि ह्या कार्यालयामध्ये आज खालापूर तालुक्यातील बहुतांशू जास्त प्रमाणात चाळीस ते पन्नास महिलांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केले के केलेला आहे त्याच पार्श्वभूमीवर आपल्या आपल्यासोबत खालापूर तालुक्यातील काही महिला आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या लोकांपर्यंत संवाद साधणार आहेत ताई काय सांगाल नेमकं आज तुम्ही भव्य दिव्य महिला अशा मोठ्या संख्येने आलात आणि घारेसाहेबांवरती विश्वास ठेवून आज तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलात काय सांगाल नेमकं कुठून आलात कुठल्या गावावरून आला आणि किती महिलांनी प्रवेश केला काय सांगाल आम्ही माणकिली ग्रामपंचायतीमधून आलो आहे आम्ही तीस जणी आलो होतो आणि घारे साहेबांबद्दल हे सांगायचं आहे की खूप चांगला पक्ष आहे आणि काहीतरी पुढे महिलांसाठी करण्यासारखं आहे आणि आम्हाला काहीतरी प्रोत्साहन मिळेल आणि पुढे काहीतरी जाण्याचा मार्ग आहे त्यामुळे आम्ही ह्या पक्षामध्ये पदार्पण केलेलं आहे आणि मनापासून केलेलं आहे ह्यांनी है। आम्हाला साथ देवी आम्ही ह्यांना पूर्णपणे पुढे पण साथ देऊ हेच ह्या हे आज पाठिंबा पाहिजे तर ह्या ताईन त्यांनी सांगितलेलं आहे कशा पद्धतीत पाठिंबा देणार आहे ताई काय सांगाल नेमकं त्यांच्यासोबत तुम्ही आहात आणि आज तुम्ही सगळ्या महिलांनी मिळून एकत्र येऊन प्रवेश केलेलं नेमकं काय सांगाल तुमचं नाव काय पहिलं माझं नाव स्वाती स्वप्नील एरुंगकर मी मानकवली इथून आले आमच्या आमच्यासोबत आम्ही तीस बायका घेऊन आलो आहेत आमच्याच मैत्रिणीने आम्हाला त्या पण त्या राष्ट्रवादी काँग्रेसमधल्याच आहेत त्याने आम्हाला असं सुचवलं आम्हाला त्यांच्याकडे बघून आम्हाला असं वाटलं की आमच्या बायकासुद्धा अशा पुढे जाव्यात आणि वाट त्यांच्याकडे बघून असं वाटतं की हां आम्हीसुद्धा काहीतरी करू शकतो आणि राज सुधाकर खारे यांच्याकडे म्हणजे यांचं भाषण किंवा यांच्याकडे बघून आम्हाला अशी वाटतं की आमचं ते काम करतील आणि आम्ही त्यांना आमचा सगळ्यांचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा आहे आणि असाच राहील असं मी सांगते तर या यात्या महिला आणि त्यांनी पूर्णपणे सुधाकर भाऊ घारे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून त्यांनी विश्वास दाखवलेला आहे आणि पूर्ण पाठिंबा दिलेला आहे त्याचप्रमाणे आपल्यासोबत ग्रामपंचायतच्या सदस्य आहेत देसले मॅडम त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया खरं तर बोलायला गेलं तर ह्याच्या मागचा आरसा ह्या देश, देसले मॅडमच आहेत यांच्याकडनं आपण जाणून घेऊया त्या डॅस डॅसिंग आहेत मॅडम काय सांगाल नेमकं का, आज आपण आपल्या एरियातून पूर्ण तालुक्यातून भव्य दिव्य असा जाहीर प्रवेश केलेला आहे जास्त प्रमाणात महिला घेऊन आलात आणि प्रवेश केलेला आहे काय सांगाल नेमका हेतू काय आपला आणि कशा पद्धतीत आपला पक्ष तुम्ही बलकट कराल याबद्दल काय सांगतात नमस्कार मी मोनिका गौरव कुमार दिसले सदस्य गुरु ग्रामपंचायत बीड खुर्द खालापूर तालुक्यातील मानकिवली ग्रामपंचायतमधून मानकिवली आणि दोलोली गावमधून आज आपण चाळीस ते पन्नास महिलांचा पक्षप्रवेश केलेला आहे आदरणीय सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज या महिला इथे पक्षप्रवेश करत आहेत तर मी त्यांचे सहर्ष स्वागत करत आहे आपल्या पक्षामध्ये आणि नक्कीच या महिलांनी आज एव जो पुढाकार घेतलेला आहे इथे येण्याचा आणि नक्कीच मी त्यांना आश्वासन देऊ शकते की ह्या पक्षामध्ये तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा म्हणजे प्रत्येक मान सन्मान दिला जाईल आणि तुमच्या प्रत्येक समस्या किंवा काही प्रत्येक काही अडी अडचणी त्याला पाठिंबा तुम्हाला दिला जाईल हे मी नक्की सांगू इच्छितो तुम्हाला आश्वासन येते तुम्हाला तसं सर्व ठीक आहे आपण म्हणालो पण पक्ष हा आता महिला तुम्ही एकत्र घेऊन आज चाळीस ते पन्नास महिला तुमच्या सोबत आहेत अजून काही संख्या वाढणार आहे का पक्ष पक्ष हा कसा तिथे खालापूर तालुका म्हणा किंवा कर्जत तालुका म्हणा कसा बळकट करणार आहे एक महिला म्हणून काय सांगता ये तसं बघायला गेलं तर अजूनही महिला खूप इच्छुक येणाऱ्या आहेतच आणि अजून महिला येणारच आहेत आणि आपल्याला आज पुढे येणाऱ्या विधानसभेमधून सुधाकर भाऊ घारे यांना आमदार करायचंच आहे आणि हाच आमचा हेतू आहे खूप मोठा की त्यांना आमदार आम्हाला बनवायचंच आहे आणि त्या साठी आम्ही खूप प्रयत्न करणार आणि सगळ्या महिला आमच्या त्यासाठी एकत्रित आलेल्या आहेत तर ह्या होत्या खालापूर तालुक्यातील महिला आणि खास करून देसले मॅडम त्यांनी सांगितलेले आहेत की साहेबांच्या पाठीशी पूर्णपणे महिला कशा उभ्या राहणार आहेत आणि येत्या कालावधीमध्ये शंभर टक्के महिला भाऊंना सपोर्ट करणारे माझ्यासोबत कॅमेरामॅनसह मी बाळूगुरोव बीजी चोवीस विश्वास कर्जत रायगड